मनमाडला दहीहंडी उस्तवात साजरी. भगवान श्रीकृष्णाला समर्पित जन्माष्टमीचा महान सण सनातन धर्मात मोठ्या थाटामाटात आणि आनंदाने साजरा केला जातो. श्रीकृष्णाच्या जन्माच्या स्मरणार्थ दरवर्षी दहीहंडी उत्सव मोठ्या थाटामाटात आयोजित केला जातो. याच अनुषंगाने नाशिकच्या मनमाडमध्ये भाजपाचे निवडणूक प्रमुख, नांदगाव विधानसभा जिल्हाध्यक्ष पंकज खताळ पाटील फाउंडेशनच्या वतीने दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. या उत्सवाला भाजपाचे जिल्हाध्यक्ष शंकर वाघ हे प्रमुख उपस्थित होते. अनुक्रमे दहीहंडी करत 3 ते 4 थराचे मनोरे रचत दहीहंडी फोडण्यासाठी बालगोपालांची लगबग सुरू होती. त्यानंतर शहरातील विविध गटांनी एकत्र येत अतिशय उत्साहात दहीहंडी फोडली. दहीहंडीनंतर काल्याचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रत्येक पथकाचा सत्कार जिल्हाध्यक्ष वाघ व पंकज खताळ पाटील फाउंडेशनच्या वतीने करण्यात आला. यावेळी भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व्यासपीठावर उपस्थित होते. ही दहीहंडी पाहण्यासाठी स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. Awaaz N News Marathi, Manmad.
Pankaj भाऊ खताळ फाउंडेशनच्या वतीने जो हिंदू धर्माचा सण उत्साह साजरा केला, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गोकुळ अष्टमीनिमित्त दरवर्षाप्रमाणे आपण 19वं वर्ष दहीहंडीचं साजरं केलं. यामध्ये 5 ग्रुपने सहभागी झाले. भगतसिंग मैदान, वाल्मिकी, सम्राट, गांधी चौक आणि एकलव्य असे 5 गोविंदा पथक सहभागी झाले आणि उत्साहाने आजचा हा कार्यक्रम पार पडला. मोठ्या प्रमाणात कृष्ण भक्त होते. आमच्या विनंतीला मान देऊन आमचे नेते जिल्हाध्यक्ष व इतर सर्व भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष शंकरराव वाघ हे सुद्धा वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाले व इतर सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि मनमाडच्या जनतेने भरभरून प्रतिसाद दिला. सर्वांना आज जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.